सोलापूरचा राजकीय पारा चढला. सोलापूरच्या राजकारणात आरोप प्रत्यारोपांच्या ठिणग्या पडू लागल्या आहेत. मात्र आज प्रभाग क्रमांक सोळामध्ये एमआयएम एमआयएम पक्षाने काढलेल्या भव्य पदयात्रेने केवळ गर्दीचे विक्रमच मोडले नाहीत, तर प्रस्थापितांच्या गोटात अक्षरशः धडकी भरवली आहे. फिरदोस पटेल, गाझी जागीरदार आणि मुबर्रा पठाण या उमेदवारांच्या समर्थनार्थ निघालेल्या या पदयात्रेने सोलापूरच्या रस्त्यांवर निळा आणि हिरवा क्रांतीचा नवा रंग भरला. पदयात्रेची सुरुवात मौलाली चौक परिसरातून झाली, जिथे जणू जनसागराचा महापूरच रस्त्यावर उतरला होता. या पदयात्रेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे हजारो महिलांची उपस्थिती. एमआयएमच्या झेंड्यांनी आणि पतंग झेपावण्याच्या घोषणांनी संपूर्ण आसमंत दुमदुमून गेला होता. मौलाली चौकापासून सुरू झालेली ही विजयी दौड ऑफिसर क्लब, गुरुनानक चौक, शानदार चौक, सात रस्ता आणि मोदी परिसरातून मार्गस्थ होताना ठिकठिकाणी उमेदवारांचे जंगी आणि अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. कोणतीही मोठी मोहीम फत्ते करण्यासाठी सेनापतीचे नियोजन महत्त्वाचे असते. या ऐतिहासिक गर्दीच्या यशामागे शौकत पठाण यांची रणनीती आणि सूक्ष्म नियोजन कारणीभूत असल्याचे स्पष्ट दिसत होते. प्रत्येक गल्लीत कार्यकर्त्यांचा उत्साह आणि पदयात्रेतील शिस्तबद्धता शौकत पठाण यांच्या तगड्या संघटन कौशल्याची साक्ष देत होती. त्यांच्या या फिल्डिंगमुळे विरोधकांचे गणित पार कोलमडून गेल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे.
आज अ, प्रभाग क्रमांक सोळामध्ये अ, आज प्रचाराची सांगता होणार आहे आणि आज अ, ही आमची भव्य अशी मिरवणूक निघत आहे, पदयात्रा निघत आहे. तर अ, येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी पतंग या अ, चिन्हावर अ, बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करते, माझ्या प्रभाग क्रमांक सोळातील सर्व नागरिकांना विनंती करते की आपण पतंगाला अ, मतदान करा, कारण हे वि- पतंगाला मतदान म्हणजे विकासाला मतदान आहे. आणि अ, मी यापूर्वी खूप कामं केलेली आहेत आणि आता मी अ, तुमच्या समोर येत आहे पुन्हा एकदा विकास कामाला घेऊन. तर सगळेजण आपल्याला सर्व हुशार आहेत सर्व नागरिक, तर आपण सर्वजण अ, विकासाला साथ द्याल. ज्या ठिकाणी लोक काम करतात त्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्या. बाकीचे सर्व उमेदवार स्थानिक नाही आहेत, आम्ही आम्ही सर्व स्थानिक आहोत आणि काम करणारे आहोत, त्यामुळे विकासाला साथ द्याल एवढीच मला या ठिकाणी माझ्या नागरिकांना विनंती करणार आहे. आणि आम्ही सर्वजण तुमच्या सेवेसाठी पाच वर्ष देणार आहोत. तुम्ही एक वर एक दिवस द्या, आम्ही पाच वर्ष तुमच्यासाठी देणार आहोत, एवढंच बोलते. आणि माझ्या प्रभाग क्रमांक सोळाच्या सर्व नागरिकांना आवाहन करते की आपण येणाऱ्या पंधरा तारखेला जास्तीत जास्त ब क ड आमच्या तिन्ही उमेदवारांना निवडून द्याल, विनंती. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम. मैं अपने प्रभाग सोलह के सभी नागरिकों से रिक्वेस्ट करती हूँ, आने वाली पंद्रह तारीख के दिन ज़्यादा से ज़्यादा कसीर तादाद में हमें पतंग के निशान पर वोट करें और इत्तेहाद में इत्तेफाक की ताकत को दिखाएं.
आज प्रभाग क्रमांक सोलह की भव्य पद यात्रा निकाली गई है. सभी लोगों से गुजारिश करता हूँ कि एम I am party को साथ दो. एम I am party का बहुत अच्छा माहौल है. असद साहब के हाथ मजबूत करो. इतना ही कहता हूँ, ज़्यादा से ज़्यादा तादाद में पंद्रह तारीख को अपना वोट बाहर निकालने की कोशिश करो. बहुत अच्छा माहौल है, हर समाज को लेकर चलने वाली एम I am party है. इतना ही कहता हूँ, मेरे दो शब्द खत्म कर दूँ.